पंजाब नॅशनल बँकेच्या मुंबईतल्या फोर्ट शाखेतून 11,500 कोटींचा अपहार झालाय. या प्रकरणी सीबीआयनं बडे हिरे व्यापारी नीरव मोदी आणि मेहुल चौकसी यांच्यासह 6 जणांविरोधात FIR दाखल केलाय. या प्रकरणी आतापर्यंत पंजाब नॅशनल बँकेच्या 10 कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात आलंय. या अपहार उघड झाल्यानंतर पंजाब नॅशनल बँकेनं सेबी आणि मुंबई शेअर बाजाराच्या अधिकाऱ्यांना बुधवारी लेखी पत्राद्वारे माहिती कळवली आहे. या अपहारानंतर पंजाब नॅशनल बँकेनं देशातल्या सर्वच बँकांना अशा अपहारांबद्दल सावधानता बाळगण्याचा इशारा दिलाय. या प्रकरणी अद्याप कुणालाही अटक झालेली नाहीये. हा अपहार नेमका कसा झालाय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. नीरव मोदी, मेहुल चौकसीनी 3 कंपन्या स्थापन केल्या. Diamond RS, solar export, stellar diamonds अशी या कंपन्यांची नावं होती. 3 कंपन्यांनी हाँगकाँगमधून माल आयात करण्यासाठी लेटर ऑफ अंडरटेकिंग मिळवलं. लेटर ऑफ अंडरटेकिंगच्या मदतीनं हाँगकाँगमधील अलाहाबाद बँक आणि ॲक्सिस बँकेतून पैसे मिळवले. प्रत्यक्षात मात्र लेटर ऑफ अंडरटेकिंगसाठी आवश्यक रक्कम पंजाब नॅशनल बँकेत भरलीच नाही. पंजाब नॅशनल बँकेनं 17 जानेवारीला सर्वात आधी सीबीआयकडे FIR दाखल करून अपहाराच्या चौकशीची मागणी केली. तर 16 जानेवारीला झालेल्या 280 कोटी रुपयांच्या व्यवहाराचा बँकेच्या तक्रारीत उल्लेख होता. नीरव मोदी, त्यांच्या पत्नी आमी मोदी, भाऊ निशल आणि मेहुल चौकसी यांची नावं FIRमध्ये आहेत. 2010मध्ये 3 कंपन्यांसाठी प्रथम लेटर ऑफ अंडरटेकिंग देण्यात आलं, पण त्यासाठी पैसे मात्र घेतले नाहीत. आता 2010 पासून सुरू असलेल्या या व्यवहाराची चौकशी सुरू झाली आहे. तर लेटर ऑफ अंडरटेकिंग म्हणजे काय आहे हेही समजून घ्यायला हवं. लेटर ऑफ अंडरटेकिंग याचा अर्थ एक प्रकारे खातेदाराच्या वतीनं पैसे, यासाठी खातेदाराला जेवढ्या रकमेची हमी हवी आहे तेवढी रक्कम खात्यात ठेवणं बंधनकारक आहे. पंजाब नॅशनल बँकेच्या अपहारात लेटर ऑफ अंडरटेकिंग देताना खात्यात पैसे जमा आहेत की नाही याची खात्रीच करून घेतली नाही. पहिलं लेटर ऑफ अंडरटेकिंग मार्च 2010 मध्ये देण्यात आलं. त्यावेळी बँकेचे उपव्यवस्थापक गोकुलनाथ शेट्टी आणि त्यांचे सहकारी मनोज खरात यांनी लेटर ऑफ अंडरटेकिंग जारी करताना रिझर्व्ह बँकेनं घालून दिलेल्या नियमांची सपशेल पायमल्ली केल्याचं उघड झालंय. या एकूणच सगळ्या प्रकरणानंतर आता नीरव मोदी आहे कुठे याविषयी तर्कवितर्क सुरू आहेत. काही जण तो परदेशात असल्याचं म्हणतायत. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे सध्या आपल्या संपर्कात आहेत. अजित, या सगळ्या अपहारा प्रकरणातला जो मुख्य आरोपी ज्याला म्हटलं जातंय नीरव मोदी, तो सध्या देशात नसल्याचं कळतंय, काय अधिक माहिती मिळतेय?
भूषण, ज्या पद्धतीने संपूर्ण गैरव्यवहार झालाय किंवा घोटाळा झालेला आहे, त्याच पद्धतीनं नीरव मोदी आणि त्याचे काही सहकारी आहेत त्यांना पळून जाण्याकरता पंजाब नॅशनल बँकेच्याच अधिकाऱ्यांनी मदत केल्याची माहिती समोर येते. सीबीआय सूत्रांनी काही माहिती दिली आहे, त्यानुसार जवळपास एक महिन्यापूर्वीच पंजाब नॅशनल बँकेने संबंधित गैरव्यवहाराची जी तक्रार आहे ती सीबीआय आणि ईडी या दोघांकडे केली होती. आणि ही तक्रार करण्याआधी कशा पद्धतीची संपूर्ण तक्रार आहे, काय घोटाळा आहे, काय नीरव मोदी आणि इतर त्यांचे सहकारी जे आहेत त्यांची इन्व्हॉल्वमेंट या संपूर्ण प्रकरणात सर्व गोष्टींची माहिती जी आहे ती बँकेकडून लीक झाली. ही संपूर्ण जो गैरव्यवहार केला होता तो पण.
नक्कीच धन्यवाद अजित या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय नीरव मोदी सध्या देशाबाहेर असल्याचं कळतंय.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.